विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल रखुमाई विठ्ठल जय हरी विठ्ठल रखुमाई विठ्ठल जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल रखुमाई विठ्ठल जय हरी विठ्ठल रखुमाई विठ्ठल जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल रखुमाई विठ्ठल जय हरी विठ्ठल रखुमाई विठ्ठल जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल. माऊली विठोबा रुक्माई माऊली आई, तुझ्या आशीर्वादाने आज दीड लाखाचा व्ह्यूज आज यूट्यूबला मला मिळाला आई, तुझ्या आशीर्वादाने. अगदी खूप चांगलं झालं. असाच तुझा आशीर्वाद राहू दे माझ्यावरती, माझ्या आवाजावरती आणि माझ्या श्रोत्यांवरती असाच आशीर्वाद राहू दे आई, तुझा आशीर्वाद दे. विठोबा रुक्माई मंदिर वडाळा प्रति पंढरपूर, प्रति पंढरपूर विठोबा रुक्माई, प्रति पंढरपूर विठोबा रुक्माई मंदिर वडाळा. माझी माऊली, माझी विठोबा रुक्माई माऊली. हर हर महादेव.